जिल्हा परिषद केंद्र शाळा कुनघाडा रै इथे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले तथा बालिका दिन उत्साहात संपन्न. चामोर्शी पंचायत समिती अंतर्गत जिल्हा परिषद उच्च प्राथमिक केंद्र शाळा कुनघाडा रै इथे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंती तथा बालिका दिन साजरा करण्यात आला. याप्रसंगी विद्यार्थ्यांनी सावित्रीबाई फुले यांच्याविषयी भाषणे, गीत व नृत्य सादर केले. या कार्यक्रम प्रसंगी शाळेमध्ये खरी कमाई महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. या महोत्सवाचे उद्घाटन सौ रंजनाताई उमेश गजल पेल्लीवार यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. विद्यार्थ्यांना श्रमाचे महत्त्व समजावे, श्रममूल्यांची जाणीव व्हावी, श्रमाची सवय व्हावी, स्वावलंबनाद्वारे आत्मविश्वास वृद्धिंगत व्हावा यासाठी हा उपक्रम घेण्यात आला. उपक्रमामध्ये विद्यार्थ्यांनी समोसा, भेळ, गुलाबजाम, वडे, श्रीखंडपुरी, पराठे, चकल्या, चणे फुटाणे असे विविध फळे यासारखे पदार्थ विक्रीस ठेवले होते. सदर कार्यक्रमाप्रसंगी श्री भुजंगराव कोडाप, सौ पूजा कोहळे तसेच सौ जयश्रीताई घोंगडे, सौ मेघा कुनघाडकर, सौ मीनाक्षी बुरसे, सौ प्रियंका बुरसे उपस्थित होत्या. उपक्रमाला प्रशालेच्या मुख्याध्यापिका गीता शेंडे, प्राथमिक शिक्षिका अंजली तंगडपल्लीवार तसेच गुरुदास सोनटक्के, प्रमोद बोरसरे, अनिल दुर्गे, विजय दूधबावरे, अभिषेक लोखंडे यांचे मार्गदर्शन लाभले. सदर कार्यक्रमात तसेच उपक्रमात जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी सहभाग घेऊन कार्यक्रमाचा आस्वाद घेतला. प्रतिनिधी उमेश गजल पेल्लीवार, NEWS7 MARATHI, Chamorshi, Gadchiroli.